नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील खरसई या गावी आणि ही गणेशदादाची मुलगी. काय नाव तुझं? सांग. सानवी नाव हिचं. आणि सकाळची वेळ आहे आणि मस्त नाश्ता करायला बसलोय. मस्त उपमा वगैरे बनवलाय, तर उपमा खायला या तुम्ही पण. बघा गावठी कोंबडी. मित्रांनो मस्त सकाळी सकाळी नाश्ता झाला आणि आपला गावचा कोरा चहा पितोय. या चहा प्यायला. हा हा समोर अंगण आणि ह्या घराच्या इथून दिसणारा नजारा, मस्त डोंगर दिसतोय. प्रसन्न वातावरण सकाळी सकाळी. इकडे सानू आहे, खेळते एकटीच.
त्यांच्याला होतील ना व्हायच्या.
गणेशाची आई आहे आणि आम्ही रात्री पोपडीसाठी शेंगा आणलेल्या, त्या खूप झाल्या राहिलेल्या, आता त्या सोलतेत. हा ओवा पण आहे आता बघा.
हो, तो काढा हवा.
हा ना,
हां.
आता याची भाजी होणार.
हो, भाजी करा.
मस्त आहेत ना, दाणे भरलेले आहेत शेंगा पूर्ण, म्हणजे असे हे ना.
हो, शेंगा चांगले असतात. मडक्यान शिजवली असते ना तर त्याहून रोट आली असते. दोन मडकं होते, एक पण ठेवला नाही आहे.
हम्म हम्म मडकाच नाही भेटला तर काय.
हो, मडकच नाही तिला. कुठं असला तर हाणून ठेवली.
बघा चॅनलचं नाव आहे पाऊल वाट गणेश दादा.
आणि क्यू आर कोड पण आहे.
हा इकडे क्यू आर कोड आहे, तुम्हाला जर सापडले नाही तर ह्याचा स्क्रीनशॉट मारा आणि स्कॅन करा. पाऊल वाट चॅनल.
डायरेक्ट चॅनलच्या लिंकवर जातो.
हां, तर आज दादाच्या गावी आहे आणि भारी वातावरण आहे इकडचं, मस्त वातावरण आहे. आणि आज दादा पूर्ण गाव फिरवणार आहे. हे त्यांची मुलगी सानू
चल हाय कर, हाय कर, हाय कर.
मस्त गॉगल वगैरे लावून आले ना. कुठे जायचं सानू आपण?
कुठं जायचं सांग, सांग, बोल बोल बोल.
मंदिरात. बोल.
धरणावर जायचं ना मंदिरात जायचं, बोल बोल, जोरात बोल.
तर आहे ना इकडचा गाव फिरणार आहोत.
जायचं अजून देवला देऊळ.
हां, देऊळ बघायला जायचं ना, तर दादा फिरवणार आहे. दादाचा कंटेंट भारी असतो, व्हिडिओ चांगल्या प्रकारचे असतात आणि खास गावाकडच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर एकदा नक्की व्हिजिट करून व्हिडिओ चेकआउट करा. तो आता कुठे जायचं आपण?
आता पण आपला जवळच गुरुदेव मंदिर आणि एक राम मंदिर आहे, तर ते दोन मंदिरं बघू आपण.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तत्पूर्वी आता धरणाचा उल्लेख केला, सांगतो मी इकडे आलो ना कालपासून इथे आहे, रात्रीपासून चोवीस तास नळाला पाणी. म्हणजे मला वाटतं मी पाहिलंच नाही गाव साईडला कुठे. I think मुंबईला पण आपल्या इकडे सकाळी किंवा संध्याकाळी पाणी येतं.
हां, दोन टाइम पाणी एक टाइम येतो.
चोवीस तास पाणी नळाला, धरणाचं धरण जवळ असल्यामुळे. आणि हा गावचा परिसर पूर्ण, घरं बघा मस्त हा जुन्या प्रकारचा एक समोर घर दिसतोय.
मोजकीच घरं आहेत आमच्या गावामध्ये ना, जुनी घरं अशी मोजकीच आहेत.
हा ना,
बाकी तुम्हाला अशीच थोडी नवीन झालेली दिसतील.
हां हा बा, पूर्ण लाकडी खांब वगैरे आहेत. जुन्या प्रकारचा टुमदार घर बोलतात ना, त्या प्रकारचा आहे. हा मस्त घर वाटलं हा इकडे. आणि या साईडला मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे समोर?
काडसिद्धेश्वर संप्रदाय मंडळ म्हणजे कणेरी कोल्हापूर स्वामीजींचं आमचं हे गावातलं खरसीचं मठ आहे, गुरुदेव मंदिर आहे.
हम्म. अच्छा.
आम्ही दरवर्षी कोल्हापूरला जातो महाशिवरात्रीला आणि स्वामीजींचा कार्यक्रमसुद्धा याच महिन्यामध्ये सहा आणि सात तारखेला जानेवारीला झाला.
हां.
दरवर्षीप्रमाणे जवळपास पस्तीस चाळीस वर्ष हा कार्यक्रम आपल्या गावामध्ये होतो आणि इथे निरंतर योग चालतो, योगा चालतो.
अच्छा.
आता आमच्या गावामध्ये इंटरनॅशनल लेवलची सुद्धा योगा टीचर्स झालेले आहेत आणि ते याच मंदिरात शिकून झालेले आहेत.
अच्छा.
तर खास करून आपल्याला हे मंदिर का दाखवायचं, तर या मंदिरातून अनेक असे म्हणजे लहान लहान मुलांपासून म्हणजे सानूसुद्धा येऊन इथे योगा करते, सानू करते, जीविका करते, येशू करते, असे अनेक मुलं गावातली सगळी मुलं येऊन इथे योगा करतात.
अरे वा, हे बघा सानो इकडे.
आणि असे दोन तीन जर दोन तीन मुलं जी आहेत तर ते इंटरनॅशनल लेवलला सुद्धा पोचलेले आहेत योगाच्या माध्यमातून.
अरे वा, मस्त मस्त.
तर या छोट्याशा गावातून, म्हणजे आमच्या गाव तसं मोठं आहे मसला तालुक्यातलं, पण या गावातून अशा म्हणजे खेडेगावातील मुलं इथपर्यंत पोचलेले आहेत. तर ते या मंदिरापासून.
वा, तर चला चला मंदिरात जाऊया. मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय मंदिरात आल्यावर है ना, एक शांतता वाटते मंदिरात आल्यावर, गार मस्त शांत प्रसन्न वाटतंय. आणि हा पूर्ण मठ आहे, हा मठ आहे पूर्ण. इकडेच येतात ना मुलं, इथेच शिकवतात ना?
योगा योगा इथेच करतात मुलं.
हां हां, अच्छा, वर हा डबल माळ्याचा आहे.
इथे वरती एक हॉल आहे आणि निरंतर योग, रोज योगा इथे मुलं येतात संध्याकाळी आणि निरंतर, आणि फ्री आहे, इथे कोणत्याही प्रकारची फीज वगैरे नाही आहे.
रोज योगा. अच्छा
निरंतर योग चालतो आणि तोही फ्रीमध्ये.
अच्छा. हा बघा मित्रांनो, हा गावातला पूर्ण परिसर आहे. या साईडला राम मंदिर आहे ना, तिकडे समोर राम मंदिर आहे, तिकडे पण जाणार आहोत.
हां, तो राम मंदिर आहे. या विभागाला
तत्पूर्वी आहे ना दादांच्या दुकानावर आलोय. दादा, काय नाव तुमचं?
संजय मांदडकर.
संजय मांदाडकर. आणि तुम्ही गावीच असता?
गावी असतो.
हे गाव त्यांचं दुकान आहे. गावात किती दुकान आहेत?
आहेत भरपूर, आता लॉकडाऊनपासून भरपूर झाले.
अच्छा, लॉकडाऊनपासून भरपूर झाले. पण यांचा मुंबईसारखा मार्ग न न स्वीकारता गावीच स्थायिक होऊन काहीतरी आपल्याला करता येईल, हा त्यांचा अट्टाहास आणि मस्त वाटतंय.
मुंबईचे पण गावी आले.
हे गावच्या दुकानावर आलं ना का लहानपणीच्या त्या आठवणी सगळ्या जाग्या होतात. आणि प्रसन्न आहे, सकाळ आहे ना तर एकदम भारी वाटतं आणि आजूबाजूचा हा तुमच्या गावचा सगळा निसर्ग भारी वाटतोय.
ह्याला डुंगी विभाग म्हणतात. हा जो परिसर आहे ना पूर्ण.
हां हां तर छान वाटलं तुम्हाला भेटून. Thank you.
धन्यवाद.
आपला फेवरेट पोहा चिवडा. चला राम मंदिरात जाऊया आता, या गावचे आराध्य दैवत. मित्रांनो समोरच आहे हा खरसई गावचा श्री राम मंदिर आणि आता आपण आहे ना मंदिरात जाणार आहोत. त्याच्या अगोदर हे मंदिरावरची कलाकुसर बघा किती मस्त केलेलं आहे. आणि आता चला मंदिरामध्ये जाऊया आपण. वाव भारी. आतमध्ये आलोय देवाच्या गाभाऱ्याजवळ. मंदिरामध्ये आलोय, प्रसन्न वाटतंय. राम मंदिर आहे आणि आता मला वाटतं आपल्या बावीस तारखेला अयोध्येत राम मंदिर झालं.
हां, रामलल्लाचं तिथे प्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि तो कार्यक्रमसुद्धा इथे खूप मोठ्या उत्साहाने साजरा झाला.
हां
पूर्ण गाव या कार्यक्रमासाठी जमलेला.
हां तुमच्या गावात पण आता मी बघितल्या प्रत्येकाच्या अंगणात वगैरे रांगोळ्या काढलेल्या होत्या, तर इथे पण जल्लोषच झाला
आपला हो, खूप मोठा जल्लोष झाला आणि त्याची मिरवणूक जी आहे म्हणजे रामलल्लाच्या प्रतिमेची जी हे मिरवणूक होती तर ती गावदेवी मंदिरापासून गावातून अशी या मंदिरापर्यंत आले.
हं.
पूर्ण गाव या त्या व्हिडिओ सॉरी व्हिडिओमध्ये त्या सोहळ्यामध्ये गाव पूर्ण सामील होता.
सोहळ्याला.
आणि मग इथे संध्याकाळी दीपप्रज्वलन वगैरे झालं. पुन्हा दोन वक्त्यांचं प्रबोधन प्रबोधनसुद्धा झालं. म्हणजे असा या कार्यक्रम होता आणि दुपारचं जेवणसुद्धा होतं, महाप्रसाद होता आणि असा म्हणजे महाआरती महाप्रसाद असा कार्यक्रम एकंदरीत झाला. तर ती व्हिडिओ तर तो सोहळा जर का तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या Paul vat चॅनलवर नक्की भेट द्या. त्या Paul vat चॅनलवर तुम्हाला ती व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल. तर खूप जबरदस्त असा सोहळा झाला. हा डुंगी विभाग आहे आमचा. या डुंगी विभागाचा हा राम मंदिर आहे, म्हणजे हा गावाचाच मंदिर आहे पण डुंगी विभागात असणारा हा राम मंदिर आहे. तर राम मंदिरामध्ये राम नवमीचा रामनवमीचा जो उत्सव असतो तर तो मोठ्या आनंदाने साजरा होतो, दरवर्षी होतो.
दरवर्षी होत असेल ना?
त्या प्र त्याचप्रमाणे दत्त जयंतीसुद्धा होते, गणेश जयंती, म्हणजे सगळ्या जयंत्या वगैरे साजऱ्या होतात आणि सगळा गाव आणि हा विभाग असतो तर तो नेहमी या कार्यक्रमामध्ये सहभागी असतो.
सो तर भारी वाटलं मंदिरात येऊन, काम भारी आहे केलेलं मंदिराचं. तर मित्रांनो आता रामलल्लाचं दर्शन झालेलं आहे आणि आपण दुसरीकडे जाणार आहोत. दादा कुठे नेते माहीत नाही, बघूया. दादा इकडे कसं शाळा वगैरे कसं काय तुमच्या तिकडे?
हा, आपल्या गावामध्ये एक मराठी शाळा आहे, रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा, रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा आहे आणि हायस्कूल एक आहे.
हां हां, कितवीपर्यंत?
दहावी आठवी ते दहावीपर्यंत हायस्कूल आहे आणि पाच अंगणवाडी आहेत.
अच्छा, अरे वा, म्हणजे मोठं गाव आहे. चाफ्याचं झाड बघा केवढा मोठं आहे आणि चाफ्याला फुलं लागलेली आहेत. आपला गावठी चाफा. आणि तिथे आहे ना चाफ्यावर हा बघा घरटा एक कावळ्याचं की कोणाचं तरी, असं काट्याकोट्यांचा कावळ्याचंच घरटं असतं. आणि हा चाफा आहे, हा दादाच्या घराकडे रस्ता जातो. मित्रांनो गावच्या बाहेर आहे आणि गाव फिरता फिरता त्या मेन मुख्य रस्त्याकडे आलोय. हा रस्ता जातो मसल्याकडे आणि हा दिघीकडे जातो इकडे. आणि हा बघा समोरच आहे गावचा मुख्य गेट, प्रवेशद्वार. आणि इकडून पण गावी गावात जायला आहे. इकडून हा पण गावच आहे ना, हा खूप मोठा यांचा गाव आहे.
इथून पण गाव झालं त्याबद्दल बोलू.
दादाचे मित्र परिवार.
हे आपले भाऊ, काय बोलू, भाऊ बोलत ना, आपला भाऊ आहे.
<laughs>
हे फॉरेनला असतात पण तिथे सुद्धा आपले सबस्क्रायबर वाढवतात तिथे.
अच्छा, अरे वा वा.
आणि आपल्या Paul vat चॅनलचा टी शर्ट घेऊन गेलेत आणि कुवेतमध्ये कुवेतमध्ये नेऊन ठेवलंय त्यांनी आणि तिथे घालतात ते, है ना.
हां, कुवेतमध्ये कुवेतमध्ये Paul vat पोहोचलेले.
तर इम्रान बल्डेभाई आहेत.
हां,
तर आमची जी दोस्ती यारी आहे ना ते खूप क्लोज आहे, खूप जवळचा माणूस आहे माझ्या, म्हणजे खूप जवळचा, म्हणजे ते आता शब्दात सांगू नाही शकत, अशी आमची दोस्ती यारी मैत्री आहे.
क्लोज आहे. हां, नाही पाहिजेच पाहिजे, दोस्ती यारी पाहिजे.
तर आल्यानंतर भेटल्याशिवाय जाणार नाही.
Thank you thank you. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तर भेटू कुठल्या तरी पुढल्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोल टाटा, बाय बाय.